नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सगळ्यांना. जय बाळूमामा, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओमध्ये तुम्ही चिमणा बघितला असेल बाजूला, तर हा चिमणा एक महिन्यापासून आमच्या घरी वास्तव्यास आहे. गावाकडचं सकाळचं डेली रुटीन असं असतंय, चहा नाश्ता वगैरे असतोय. आणि या व्हिडिओमध्ये जो चिमणा दिसतोय हा खरं तर एक महिन्यापासून आमच्या कुटुंबाचा एक सदस्य बनलेला आहे. मागे गेल्या आठवड्यामध्ये पण मी एक व्हिडिओ बनवून टाकलेला होता आणि आज पण तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतोय. कुठल्या तरी एका आध्यात्मिक पुस्तकामध्ये मी एक ओळ वाचलेली होती की पूर्वजन्मीचं ऋणानुबंध असल्याशिवाय माशीसुद्धा माणसाच्या अंगावरती बसत नाही. मग जे काही आपल्या सहवासामध्ये आले असतील, मित्र असतील, नातेवाईक असतील, प्राणी असतील, आपल्या घरचे कुत्रा मांजर असतील किंवा इतर काही पक्षी असतील, जे आपल्या सहवासात येतात, याचा अर्थ आपलं त्यांच्यासोबतचं पूर्वजन्मीचं काहीतरी ऋणानुबंध होतं म्हणून ते येतात. आणि असंच काहीसा हा चिमणा महिन्याभरापासून आमच्या घरी आहे. ह्याला खरं तर आमच्यापासून दूर जावंसच वाटत नाही, परत फिरून परत आमच्याकडे येतो. आणि आम्हीही त्याला खाण्यासाठी जेवत असताना चपाती असन, तांदूळ, गहू असतील किंवा थोडीशी साखरेचं चिमूटभर दाणा, हे सगळं टाकतो. आणि त्याच्यामुळेच याची तब्येत इतकी सुधारलेली आहे की एखाद्या चेंडूप्रमाणे गोल आकार त्याच्या शरीराला आलेला आहे. आणि सकाळी कडाक्याच्या थंडीमध्ये हे सगळं खाऊन झाल्यानंतर गरम पेटलेल्या त्या उबदार चुलीच्या बाजूला बसून हा शेक घेत असतोय. आणि आश्चर्याची गोष्ट ही की तो अजिबात कोणाला भेट नाही. अगदी चुलीवरती स्वयंपाक सुरू असला तरीही तो चुलीच्या बाजूला बसून शेक घेत असतो.